नमस्कार मित्रांनो, BookLight तुमचं स्वागत आहे. महात्मा गांधींवरचे सर्व आरोप खरे की खोटे? मजबूती का नाम महात्मा गांधी या पुस्तकाचा सारांश आज आपण पाहणार आहोत. डॉक्टर आंबेडकर आणि गांधी एकमेकांचे शत्रू होते का? पंचावन्न कोटी पाकिस्तानला गांधींमुळे दिले का? गांधींचा अहिंसावाद देशासाठी घातक ठरला. खरंच गांधी नसते तर भारत लवकर स्वतंत्र झाला असता का? या प्रश्नांची आजही अनेक वातंग निर्माण होतात. पण या सर्व आरोपांमागे सत्य काय आहे? पुस्तकाचे नाव आहे मजबूती का नाम महात्मा गांधी, लेखक Chandrakant zatale. या पुस्तकात महात्मा गांधींवर लावले गेलेले अनेक आरोप तपशीलवार समजावले आहेत. गांधींनी देशाचे विभाजन का रोखले नाही? गांधी आणि सुभाषबाबूंमध्ये मतभेद होते का? सरदार पटेलांना बाजूला ठेवण्याचा प्रयत्न गांधींनी केला होता का? गांधी मुस्लिम समर्थक होते का? लेखकाने सर्व आरोप तपासून ऐतिहासिक संदर्भासह त्यांच्या समर्थनात युक्तिवाद केला आहे. हे पुस्तक म्हणजे केवळ गांधींचे समर्थन नाही, तर सत्य उघड करणारा एक ठोस दस्तऐवज आहे. जर तुम्हाला गांधीजींवरील पुराव्यांवर आधारित विश्लेषण हवे असेल तर हे पुस्तक वाचायलाच हवे. महात्मा गांधी हे मजबूतीचे मूर्तिमंत उदाहरण होते आणि म्हणूनच मजबूती का नाम महात्मा गांधी. मित्रांनो, जर हे पुस्तक तुम्हाला घरपोच मागवायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि गांधींविषयी तुमचे मत कमेंट करा आणि अशाच विचारप्रवर्तक पुस्तकांसाठी सबस्क्राईब करा.